भाजपचे उमेदवार ram satpute यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान narendra modi यांची जाहीर सभा सोलापूर शहरात होत आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, या महिलांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार. काय सांगाल मावशी, काय मागण्या आहेत आपल्या?
बोला. आमच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, महागाई आहे, गॅस महाग झालाय, मग सोनं महाग झालंय, महिलांना घरगुती कामं पाहिजे द्या.
कामं ठेवा, घरगुती कामं द्या. सोलापुरामध्ये काय काम नाही, सगळे पुण्या मुंबईला चाललेत. एवढं सगळं हे करा, आमचं सोय करा.
सोलापूर सोडून पुण्या मुंबईला चालल्यात कामाला, पोटं भरायला.
हा,
झालं, अजून काय?
मावशी काय सांगाल,
बोलले की परवा दिवशी.
काय परत इथं या सभेला दिसताय?
काय मोदी सरकारला विनंती आहे, गरीब लोकांना कामं नाही ते, काय नाही ते, हे सांगायचं. मुलाला कामं नाही ते, काय तर करा म्हणा.
आता सोलापूर शहरात तर 10 वर्षे खासदार भाजपचेच होते,
काय निवडून येते ते त्यांच्या त्यांच्या गरीबाचं काय कामं करते ते? एवढे आले निवडून, कायच केले नाही ते.
हे 10 वर्षात काहीच काम केलं.
ताई केले की ताईला आम्ही मागणी केलं तर केले ताई.
आणि जे महाराज होते सिद्धेश्वर,
काय कुणालाच आम्ही ओळखत नाही, महाराज नाही कोण नाही, ताईलाच ओळखत आम्ही, त्याने त्यांच्याकडे जातो आम्ही, अडचण काय असली तर.
मग आज इथं आलो तुम्ही मोदीच्या सभेला आलो, कसं काय?
आज आता मोदीकडे आलो, आज मोदीच्या सभेला आलो ऐकायला.
त्या दिवशी पण काँग्रेसच्या सभेला होता, त्या फॉर्म भरा,
आता कोण बोलायला त्यांच्या मागं जायचं आणि ऐकायचं काय म्हणणं आहे त्यांचं, गरिबासाठी काय करतात.
काय पैसे पैसे वगैरे दिलेत त्या दिवशी पण प्रणिता शिंदेच्या,
पैसे वगैरे काय नाही दिलं बाई, नाही दिले नाहीत पैसे, एक रुपया दिले नाही कोण.
ताई आमची कामं करते, आम्ही ताईकडे जातो.
प्रणिता शिंदे
मग आहे की नाही, ताई आम्ही सगळे कामं करते.
सगळे कामं करतात म्हणून ताईचा बिना पैशाचे आम्ही कामं करतो.
मग हा बिगर पैशाचे आम्ही काम
पण मग आज मोदीच्या सभेला
आता काढल्यात, आता गल्ली
ताई तर विरोधक आहेत भाजपच्या,
असू दे की.
आमच्या विरोध नाहीत ना, आहे की नाही? चला बाई.
आलो आम्ही. कोण कोणाकडे प्रचार काय आहे काय नाही. हा, ताईकडेच म्हणून नाही, मोदीकडेच म्हणून नाही, आपल्या ज्यांना आहे आपल्या इच्छा त्यांच्याकडे आपण जायचं.
आमचे काम जे कोण करते त्यांना.
कोणाला मतदान करणार?
आपली इच्छा त्या कुणाला त्यांना द्यायचं आपण. आता कशाला सांगायचं आपण? हा,
आपल्यासोबत तरुण आहेत, काय काय प्रश्न आहेत सोलापूरचे?
सोलापूरचे भरपूर प्रचार आहेत सर. मुला मुलींनी शिकून घरामध्ये बसले, ते इथं काम नाहीत म्हणून पुण्या मुंबईला जाऊन त्यांनी रोजगार करतात. तेच कंपन्या इथं अवेलेबल असले तर त्यांनी इथं कामं केले असते ना. असे कितीतरी मुलं मुली शिकून घरामध्ये ग्रॅज्युएशन करून घरामध्ये बसलेले आहेत. मग इथं घरगुती पण महिलांना कामं द्यायला पाहिजे ना. महागाई वाढायला चालली आहे, गॅस वाढायला लागले वरच्यावर, आ शिक्षणाला खर्च पण तितकाच.
आता मोदी साहेब तर म्हणतात धान्य फुकट देतो.
सर ते धान्य काय खाण्यासारखं असते का? आ रेशनचं पूर्ण धान्य असतंय, ते लेकरं खायचे का? चांगलं धान्य कमी करते का मोदी? नाही करत की. मग तेच आता बघणार आहेत की मोदी काय काय करणार आहेत गोरगरिबासाठी.
गोरगरिबासाठी काहीतरी कराय म्हणायचं आहे का नाही? काय लय मोल परेशान आहेत लोक इथं.
मावशी, आता ते भाजपचे उमेदवार आहेत ram satpute, 3 लाख आणि मतांनी निवडून येईल म्हणतात की हे ram satpute भाजपचे उमेदवार.
कोण? हा, 3 लाखांनी
येतील का?
काय माहिती कुणा कुणाची इच्छा. आता निवडणुकीला थांबल्यावर ते सगळं फुटल्यावरच कळणार का? आता आम्ही तुम्हाला घालताव का ह्यांना घालताव ते कुणाला माहिती होणार.
कामं कोण चांगलं करतात आम्ही त्यांना मतदान देऊ. हा, गोरगरिबाची जे विचार करते, जे कामं करते ते नाही. हा, आता ताई कसं, ताई आमच्या भागामध्ये आहेत, आमच्या काय जे काही समस्या आम्ही त्यांना तिथं जाऊन भेटतो, ताई आमची समस्या सोडवते.
आज मोदीच्या सभेला
मोदीच ते त्यांनी काय काय करणार आहे गरिबासाठी, कोणते कोणते योजना अजून निवडून हे करणार आहे ते बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
सभा आहे काय त्यांची?
रात्री जाऊ शकतो आम्ही, हक्काने जातो आम्ही.
ताईवर आता त्यांनी आम्हाला साथ देतात कुठल्या बी गोष्टीला. आम्ही कधी बोलवतो ताई आमच्या याला वार्डाला येऊन थांबते ताई, म्हणून आम्ही सगळे ताईसाठीच आलेलो येतो. बघा लागलो कोण कुठं आहे, कोण कसं आहे.
आता ते मोदी साहेब म्हणतात मोदी आहे तर गॅरंटी आहे.
मोदी तसंच म्हणत येतं, मी गॅरंटी आहे गॅरंटी आहे, हात सगळ्याला वर करते ती.
मग ते अच्छे दिनाचं काय झालं? अच्छे दिन आने वाले आले का?
बघायचं ना, मोदी येणार आहे का ताई येणार आहे, ज्यांची त्यांची इच्छा आहे ना.
अच्छे दिन काय कामाचे नाहीत अच्छे दिन.
मावशी काय सांगाल, आज पण आज मोदीच्या सभेला आहे.
सांगितलं की मी
त्या दिवशी प्रणिताच्या फॉर्म भरायला होता.
फॉर्म भरायचं, मग आता काय बोला, नरेंद्रचा आपल्या जास्त परिचयच नाही तर त्यांचं काय बोलायचं आपण. उग्या आता चला चला म्हणताना आलेलं आपण खरं तर सगळं ताईंचंच आहे, ताईलाच आम्ही आहे, पण उगा आता पाठिंबा द्यावा म्हणून चला चला म्हणताना बघण्यासाठी
कोण कसं आहे कोण कसं नाही, पब्लिक काय काय.
आता मोदीची संख्या किती आहे हे बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
ताईसाठीच आलेला आहे काँग्रेस, हा काँग्रेसच यायला पाहिजे आमचा.
पण एवढं
पहिलं गाय वासरू नका इसरू, काही मोदी येऊन काही केलं नाही, आम्ही मारा लागला तरी आम्हाला काँग्रेसच आला पाहिजे.
अहो, ते शेतकऱ्याला 2-2 हजार मिळते तर काय?
ते शेतकरी खा पडतात 2-2 हजार रुपये, पण गरीबाचं बघाय ना, गरीबाला भाकर मिळेना काम करून.
गरीबाला धान्य देतो म्हणते.
अहो गरीबाला धान्य बी नाही, कुणी बी नाही, बंदच केलंय, रिसलिंग बंद केलंय, राखेल बंद केलंय, सगळं बंद केलंय. आणि गहू 50 रुपये किलो झाले, कसं खायचं गरीबांनी तुम्ही सांगा? हाय का ही न्याय? का तर मोदी आला, मोदी येऊन काय केलं? 50 रुपये किलो गहू, 50 रुपये किलो ज्वारी,
1000 रुपये गॅस
घ्या, 1000 रुपये 1000 रुपये
गॅसवर सबसिडी दिली होती गॅसवर.
नाही, त्यालाच द्या त्या मोदीला.
दिली सबसिडी, कुठल्या बंद झाल्या की सबसिडी?
काय नाही, काय नाही, रिसलिंग सुद्धा बंद केलेलं आहे.
रेशन तर एकाला सुद्धा मिळत नाही,
एकाला सुद्धा 1 किलो मिळत नाही. ह्यांनी कुठं आणतात माल, कुठं टाकतात, आम्हाला गरीब लोकांना माहित आहे का? गेलो माल, नाही जा ते कुंकुमाला जा.
लॉकडाऊन मध्ये सुद्धा 1-2 किलो
काय तर आहे का नाही त्याचा विचार?
का रेशनवाल्यांनी
निवडून येता कुणीकडे बसता, निवडून येता कुणीकडे बसता.
लांब देशातून पोते पाठवतो म्हणजे ज्वारीचे तांदळाचे, हे तर कुठं वाटप होतं? होतंय का वाटप?
सोलापूर सगळं मरायला लागल्यात. पोरवाला एवढं मोठं शिक्षण दिलेत, त्या पोरवाला कामं नाहीत, तर कुठं कुणाची तर भाड्याची रिक्षा चालवतात, ते बी 10 रुपयाला सीट. मग त्या पोरवानी काय करायचं असले पोरवानी?
काय करायचं मग? त्या ठिकाणी पोरवाला काम द्यावं, गरीब लोकावाला अन्नधान्य कमी करावं आणि गरीबाला बसून काय तर काम करायला ती मजुरी द्यावं, त्यांना निवडून आणायचं आम्हाला.
मुलींच्या बी शिक्षण झालं, मुलींना नोकरी मिळावी.
आता ते ram satpute म्हणतात मोदी साहेबाकडे बघून आम्हाला मतदान करा.
आम्ही देत नाही कुणाकडे बघून, आम्हाला कसं परवडतं आम्ही तसं करू आणि आम्ही हीच बोलू.
जसं आपण जन्मलेल्यापासून ऐकतो ना हात, ते मरेपर्यंत हातच आहे आपल्या पाठीशी.
आम्ही का आम्हाला येईल आम्ही हीच बोलू.
पण आज मोदी साहेबांची सभा आहे, कमळाचे.
कुणाची सभा असो म्हणून तर आलो ना, पाठिंबा द्यायला त्या मोदी मोदीला.
सभा आहे, सभा येणं भाग आहे. सगळे निघालेले आले, पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे. मोदीला पाठिंबा पाहिजे.
काँग्रेसचा
हा, काँग्रेसचा पाठिंबा पाहिजे.
काँग्रेसचा पाठिंबा देणार.
मग काय करणार?
काँग्रेसच्या पाठीमाग राहणार.
कारण थोडे लोक बी ते त्या दिवशी ताईच्या मोर्चाला त्यांचे बी लोक पाठिंबा द्यायला आले होते, म्हणून आपण बी त्यांना सहकार्य करायला आलेलो आहोत. हा, मोदीला.
नाही आल्यासारखं त्यांनी केलं पाहिजे ना, काय तर.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या महिला या सोलापूर शहरातील आहेत आणि त्यांनी या ठिकाणी या मोदी साहेबांच्या धोरणावर कडाडून टीका देखील केली आहे. परंतु या महिला या मोदी साहेबांच्या सभेला हजेरी लावायला आलेल्या आहेत. त्या काँग्रेसच्याही प्रचाराला होत्या आणि आज मोदी साहेबांच्या सभेला देखील आलेल्या आहेत.
बेकार पोरं आहेत, ती शाळा शिकून आहेत, त्यांना नोकरी नाही, कुठं तर नोकरी लावावं.
ज्या सोलापूर शहराची दुरावस्था झाली त्यावर त्या कडाडून टीका करताना देखील दिसत आहेत.
ही सोलापुरामध्ये मुलकाचे मारा लागले ती लोक.
Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.